आणि शिक्षक शिक्षक.
बस झालं, बस, thank you. त्या गाडी लगे गिरे.
छः महीने के बच्चे का किडनैपिंग का मामला है, पूरा पर्दाफाश किया है, क्या है पूरा?
रीवा डिस्ट्रिक्ट में सिविल लाइन एरिया में एक छः महीने का लड़के का अपहरण हुआ था और उसकी बिक्री यहाँ पे कल्याण पश्चिम में हुई थी, ऐसा इंफॉर्मेशन हमें कल सुबह रीवा डिस्ट्रिक्ट से मिला था. इंफॉर्मेशन मिलते ही हमने खड़कपाड़ा पुलिस स्टेशन की D B team, A P I Gaikwad, A S I Thoke, Pawar, Bhatkar, Lokhande, Waikar, Wagle और डब्ल्यू एस सी गायकवाड़, इनकी टीम हमने बनाई. ये सेंसिटिव मामला है, इसलिए तुरंत हमने इन्वेस्टिगेशन हमारा तेज करते हुए इसमें अब तक हमने चार पुरुष आरोपी और दो महिला आरोपियों को अरेस्ट किया है. इसमें जो लड़के का छः महीने के बालक का अपहरण हुआ था, उसको भी हमने हमारे पास हमको मिला है और उसका हमने मेडिकल किया है. वो अभी क्या होना, बच्चा भी हमें मिला है, बच्चा स्वस्थ है.
सर, कहानी क्या है?
इसमें यहाँ का श्रीकृष्ण पाटिल एक शिक्षक है, वो रायगढ़ डिस्ट्रिक्ट के पोलादपुर तालुका में गोळीवली महाविद्यालय में नौकरी करता है. उसको कोई बच्चा नहीं था, इसलिए उसने एक काम दिया था. उसके पहचान वाले उसका स्टूडेंट था अमोल येरुनकर, वो लीलावती हॉस्पिटल में अटेंडेंट का काम करता है. उसको उसने काम दिया था कि उसको बच्चा चाहिए.
तो अमोल येरुनकर की वाइफ are RV येरुनकर, इन्होंने यहाँ का कल्याण का एक रिक्शा ड्राइवर है प्रदीप कोळंबे, उसको उन्होंने बताया कि हमें एक ऐसा ऐसा बच्चा चाहिए. प्रदीप कोळंबे और उसके साथीदार नितिन सोनी और स्वाति सोनी, ये रहने वाले एमपी के हैं, लेकिन यहाँ पे ट्रेन में कुछ छोटी मोटी चीज़ें बेचने का व्यवसाय छः साल से यहाँ पे कर रहे हैं. तो उनको ये काम दिया था. ये पूरी टीम चार पाँच दिन पहले फ्लाइट से वहाँ बनारस गई थी, बनारस से ट्रेन से रा, रावी डिस्ट्रिक्ट में, रीवा डिस्ट्रिक्ट में गई थी. वहाँ पे उन्होंने रेकी की, उनके वहाँ का जो नेटवर्क था उनको ये काम दिया था और उनके साथ ये बच्चे का अपहरण उन्होंने किया है. ये टोटल मामले में जो श्री कृष्ण पाटिल है उसने बच्चे के लिए लगभग उनतीस लाख रुपए ये आरती येरुनकर, आरवी येरुनकर और उसके पति को दिए हैं, अमोल येरुनकर को.
आरोपियों का
लहान मुलांचं अपहरण करून विक्री करणाऱ्या टोळीला आपण गजाआड केले, काय नेमका प्रकार?
काल सकाळी रिवा डिस्ट्रिक्टचे एस पी यांच्याकडून माहिती मिळाली की रिवा डिस्ट्रिक्टमधील सिव्हिल लाईन एरियातून एका सहा महिन्याच्या मुलाचं अपहरण झालेलं आहे आणि त्याची विक्री ही कल्याण पश्चिममध्ये शहाड भागामधील काही लोकांना केलेली आहे. त्यांच्याकडून तोंडी माहिती मिळाल्यानंतर हे प्रकरण अत्यंत संवेदनशील आणि लहान मुलाचं असल्यामुळे याच्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे साहेब यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांनी सांगितले की यामध्ये सर्वप्रथम आपली प्रायोरिटी ही बाळाला सुखरूप सोडवणं हीच असणार आहे. यामुळे आम्ही इथे लगेच आमची डी बी टीम तयार केली आणि त्या बाळाचा शोध घेतला. या तपासामध्ये असा आढळून आलेला आहे की पोलादपूर येथील श्रीकृष्ण शांताराम पाटील वय वर्ष त्रेपन्न हा शिक्षक आहे आणि या शिक्षकाला बाळ पाहिजे होतं. त्यांनी आपल्या इथे कोलवीला कल्याण पश्चिम येथे राहणारे एक येरुणकर कुटुंब आहे, त्यामध्ये आर व्ही येरुणकर आणि अमोल येरुणकर आहेत, त्यांच्याकडे बाळाची मागणी केलेली होती. या कुटुंबाने, येरुणकर कुटुंबाने त्यांच्या ओळखीचा रिक्षावाला प्रदीप कोळंबे हा सुद्धा राहणारा शहाडचा आहे, याच्या याला ही काम दिलेलं होतं की एक लहान मूल पाहिजे. या प्रदीप कोळंबे यांनी त्याच्याजवळ शहाडला राहणारे एक मूळचं एम पीचं कुटुंब आहे, नितीन सोनी आणि स्वाती सोनी, यांना ही काम दिलं की आम्हाला एक बाळ पाहिजे. आणि हा नितीन सोनी हा मूळचा एम पीचा असल्यामुळे त्यांनी त्याचे तेथील कॉन्टॅक्ट एम पीचे वापरले आणि तिथून त्याच्या मित्रांद्वारे ह्या मु-, बाळाचं अपहरण केल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
ज्यावेळेस आपल्याला इथे रिवा डिस्ट्रिक्टकडून माहिती मिळाली आणि त्या संशयिताचं वर्णन आणि C C T V footage मिळालं, त्यावेळेस आपल्या टीममधील A P I Anil Gaikwad, A S I Thoke, S C Pawar, S C Bhatkar, Lokhande, Waikar, Wagle आणि डब्ल्यू एस सी गायकवाड यांनी तपासाची चक्र फिरवली. या याच्यामधील सर्व संशयितांना म्हणजे चार पुरुष आणि दोन महिलांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर असं निदर्शनास आलेलं आहे की हा टोटल व्यवहार हा एकोणतीस लाख रुपयाचा झालेला होता आणि यामध्ये सोनी कुटुंबाला एक लाख वीस हजार रुपये, त्याचप्रमाणे रिक्षावाला प्रदीप याला प्रदीप कोळंबे याला पन्नास हजार रुपये, ज्यांनी एम पीमधून सिव्हिल लाईनमधून ज्या बाळाला उ-, अपहरण केलेलं आहे त्यांना चार लाख रुपये आणि उर्वरित जे काही बावीस लाख रुपये आहे ते हे येरुणकर कुटुंबाला यामध्ये मिळालेले आहे. हा प्रकार अत्यंत संवेदनशील होता, त्यामुळे खडकपाडा पोलीस स्टेशनने याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन हे सर्व जे कट, कट कारस्थान आहे हे उघड केलेलं आहे. बाळाला आम्ही सुखरूप ताब्यात घेतलेलं आहे. बाळाची वैद्यकीय तपासणी केलेली आहे आणि बाळ हे सुदृढ आहे. यामध्ये या संपूर्ण कटामधील मुख्य सूत्रधार आर व्ही येरुणकर आणि तिचा नवरा अमोल येरुणकर हे दोघं आहेत. अमोल येरुणकर हा लीलावती हॉस्पिटलमध्ये अटेंडंटचं काम करतो आणि हा मुल हा जो अमोल येरुणकर आहे ज्याला बाळ पाहिजे, श्रीकृष्ण पाटील हा शिक्षक आहे, श्री श्रीकृष्ण पाटील त्याचा हा स्टुडंट होता, विद्यार्थी होता आणि हा विद्यार्थी लीलावती हॉस्पिटलमध्ये काम करत होता, म्हणून श्रीकृष्ण पाटलाने याला ही कामगिरी दिलेली होती की त्याला एक बाळ पाहिजे. यामध्ये यामधील जे आरोपी आहे नितीन सोनी आणि स्वाती सोनी, हिचं यांचं जे बॅकग्राऊंड आहे मूळचे एम पीचे आहेत. इथे सहा वर्षापासून शहाडमध्ये राहतात. धावत्या ट्रेनमध्ये खेळणी आणि वस्तू विक्रीचं काम हे करतात. दुसरा आरोपी जो आहे रिक प्रदीप कोळंबे हा रिक्षा चालवायचं काम इथे कल्याण स्टेशनला करतो. पुढचे दोन आरोपी आहेत आर व्ही येरुणकर ही शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करते. तिचा नवरा जो आहे तो लीलावती हॉस्पिटलमध्ये अटेंडंट आहे अमोल येरुणकर. आणि याच्यातील मुख्य आरोपी याच्यामधील जो बेनिफिशरी आहे श्रीकृष्ण पाटील, ज्यांनी ते बाळ घेतलेलं आहे, विकत घेतलेलं आहे, हा गोळवली महाविद्यालय तालुका पोलादपूर येथे शिक्षक आहे.